या समीकरणाचे आपल्याला उकल काढायचे म्हणजेच मुळे काढायचे. तर आपल्याला कोणत्या संख्येचे या ठिकाणी अवयव पाडावे लागतील? 20 या संख्येचे आपल्याला अवयव पाडावे लागतील. बर, या ठिकाणी x चा सहगुणक किती आहे? 1 आहे. अगदी बरोबर, x चा सहगुणक 1 आहे. म्हणजे यांच्या अवयवांची कोणती अगोदर अवयव पाडू. ठीक आहे, 1 गुणिले 20, नंतर 2 न भाग जातो, किती येतो भागाकार? 2 गुणिले 10, 3 न जातो 4 ना, 4 पंचे 20, 5 ना 5 चौक 20, म्हणजे ही जोडी परत आलेली आहे. आता या ठिकाणची जोडी अशी शोधायची की त्यांची कोणती क्रिया एक आली पाहिजे. अगदी बरोबर आहे. या ठिकाणचं चिन्ह बघायचं, इथं जर प्लसचं साइन असेल तर बेरीज तेवढी आली पाहिजे, इथं जर मायनसचं साइन असेल तर त्यांची वजाबाकी एवढी आली पाहिजे, एक आली पाहिजे. मग अशी कोणती जोडी की त्यांची वजाबाकी एक येते, फरक एक येतो? या दोघांतला फरक येतो 19, या दोघांचा येतो 8, या दोघांचा येतो 1. म्हणजे योग्य जोडी कोणती? 4 गुणिले 5. आता प्रश्न आहे, 4 ला कोणतं चिन्ह द्यायचं आणि 5 ला कोणतं चिन्ह द्यायचं? आता वजाबाकी 1 आली म्हणजे साहजिकच दोघांचे चिन्ह कसे असतील? विरुद्ध चिन्ह असतील. कारण विरुद्ध चिन्ह असल्यावरच वजाबाकी करतो. सारखे चिन्ह असतील तर दोघांची आपण कोणती क्रिया करतो? बेरीज करतो. या ठिकाणी वजाबाकी एक आहे, फरक एक आहे, म्हणजे त्या दोघांचे चिन्ह विरुद्ध असणार आहेत. आता कोणाला प्लस द्यायचा, मायनसचं साइन द्यायचं? आता या ठिकाणी
आणि 5 ला प्लस.
अगदी बरोबर, 4 ला मायनस, 5 ला प्लस. कारण मोठ्या संख्येला जर प्लसचा साइन दिला तर इथं प्लस येईल, मोठ्या संख्येला जर मायनसचा साइन गेला तर इथं मायनस येईल. आता या दोघांचा गुणाकार जर केला तर तो -20 येतो, वजा 20 येतो. वजा 4 गुणिले अधिक 5, 4 पंचे 20, वजा गुणिले अधिक वजा, आणि चिन्हानुसार क्रिया जर केली तर आपल्याला अधिक 1 मिळते, बरोबर. त्याला काय लावायचं आता? यक्स. आणि हे दोन्ही पद या ठिकाणी याच्या ऐवजी आपल्याला ठेवायचे आहेत, म्हणजे यक्स वर्ग ला एक्स वर्ग आणि याच्या जागी ते ठेवायचे आपल्याला वजा 4x अधिक 5x आणि वजा 20 बरोबर 0. याच्या ऐवजी आपण हे दोन पद ठेवलेले आहेत, कारण या दोघांची क्रिया एवढी येते.
आता या ठिकाणी या दोघांची जोडी, या दोघांची जोडी कॉमन घ्यायची आपल्याला. पहिल्या जोडीतून काय कॉमन निघेल? सामायिक एक्स.
1.
या एक्स न या दोन्ही पदाला भागायचं आहे. एक्स न एक्स वर्गला भागला काय येईल?
X.
एक्सच येतं. वजा एक्स न या वजा चार एक्सला भागलं तर काय येईल? एक्स एक्स कटून जाईल, वजा चार एक्स भागिले एक्स. एक्स एक्स कटून जाईल, वजा चार राहील, वजा चार. किंवा एक्स बाहेर काढले राहतं फक्त वजा चार. हे साईन द्यायचं इथं आपल्याला. या दोघाला भाग जाणारी संख्या कोणती? मोठ्यात मोठी किंवा सामायिक काय निघतं? बरोबर आहे, किती? 5. आणि हे जे सामायिक काढले त्याने या दोन्ही पदाला भागायचे आपल्याला. अधिक पाच एक्स भागिले अधिक पाच, अधिक पाच अधिक पाच कॅन्सल, एक्स राहील फक्त. त्या वजा 20ला त्या अधिक पाच न भागायचं आहे. पाच एक पाच, पाच चौक, वजा भागिले अधिक वजा चार बरोबर 0.
20.
आता या ठिकाणी याचं काम संपलं. आता या ठिकाणी हे दोन्ही कंस सारखे आलेत आपले, बरोबर? म्हणजे इथपर्यंत आपण केलेला प्रवास हा बरोबर आहे, इथपर्यंत सोडवलेला बरोबर आहे, हे सिद्ध झालंय. या दोन्ही कंसापैकी काय करायचा? एक कंस लिहायचा आणि राहिलेले पद
1.
दुसऱ्या कंसात टाकायचे. हे एक्स आणि प्लस 5, हे एक्स प्लस 5 दुसऱ्या कंसात बरोबर 0. आता काय करायचं? एक तर ह्या दोघांचा गुणाकार 0 येतो, याचाच अर्थ असा की या दोघांपैकी कोणीतरी एक 0 असलं पाहिजे. मग एक्स वजा 4 बरोबर 0 किंवा एक्स अधिक 5 बरोबर 0. त्या वजा 4ला पुढे घ्या, अधिक 4 होतील, किंवा अधिक 5ला पुढे घ्या, वजा 5 होतील, बरोबर? मग हे समीकरणाची उकल मिळाली आपल्याला, समीकरणाच्या किमती मिळाल्या, म्हणजे समीकरणाची मुळे मिळाली, म्हणजे समीकरणाची काय मिळाली आपल्याला? उकल. आलं लक्षात?